हात न लावता पंखा होईल काही सेकंदामध्ये स्वच्छ, ना टेबल ना खुर्ची असं काहीच लागणार नाही. खूपच सोप्या पद्धतीने आपण उंचावरील पंखा सहज साफ करू शकतो. तर बघा आता खाली उभा राहून पंखा साफ करायचं म्हणलं की ते काही पॉसिबल नाही. आपण खुर्ची टेबल घेतो आणि यामुळे पडायची भीती असते, कोणीतरी सोबत असावं लागतं आणि यामुळे कपड्यानं जर पुसायला गेलं ना, ही अशी पंख्यावरील घाण अगदी चेहऱ्यावर पडते, डोळ्यात जाते, असे प्रॉब्लेम तुम्हालाही आलेच असतील, पण यानंतर अजिबात येणार नाही, कारण की आपण प्लास्टिक बॉटलचा असा एक वापर करणार आहोत जे फक्त तुम्ही एकदा बनवून ठेवाल तर अगदी वर्षानुवर्ष तुम्हाला याचा वापर करता येईल. आणि यासाठी आपल्याला अशी प्लास्टिकची बॉटल हवी आहे, यापेक्षा मोठी बॉटल देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर बघा याला बनवणं देखील खूपच सोपं आहे, अगदी 2 मिनिटाचं काम आहे आणि वर्षानुवर्षासाठी पंखा साफ करायचं काम तुमचं सोपं होईल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते कळेल. तर यानंतर बघा आता बॉटलचं स्टिकर मी काढलेलं आहे. आपल्याला इथे चाकू गरम करून किंवा अशा प्रकारचं कटर असेल तर याने बॉटलला कट करायचं आहे आणि अजिबात यामध्ये वेगळं काही टूल आपल्याला वापरायची गरज नाही, अगदी सहज आपण याला बनवू शकतो. आणि इथे बघा फक्त 2 कट आपल्याला बॉटलला मारायचे आहेत आणि ते असे इथे आता एक पट्टी आपण बॉटलची काढणार आहोत. तर पट्टी बघा केवढी, साधारण 2 ते 3 बोटं एवढी रुंद आपल्याला ही पट्टी काढायची आहे आणि ही काय आपल्याला लागणार नाही, आपण याला फेकून देणार आहोत. आणि यापेक्षा मोठी बॉटल असेल ना तरी तुम्ही ती वापरू शकता आणि त्यासोबत जी थोडी जाडवाल्या बॉटल असतात ना त्याचं बनवलं तर अजूनच चांगलं बनेल, जसं स्प्राईट किंवा इतर काही बॉटल. तर इथे बघा आता हा भाग मी पूर्ण असा काढून टाकलेला आहे, आरपार काढायचा नाही, थोडा थोडा भाग दोन्ही साईडने ठेवायचा. आणि त्यानंतर आता दुसरी एक पट्टी आपल्याला काढायची आहे बॉटलमध्ये, तर त्यासाठी अगदी खाली जी पट्टी काढली ना त्याच्या बरोबरीनेच वरती एक पट्टी आपल्याला अशी सेम कट करायची आहे. फक्त 2च बॉटलला इथे कट लागणार आहेत आणि आपलं काम होणार आहे. आता बरेच सणवार आलेले आहेत, तर यामध्ये आपण स्वच्छता घराची सुरू करतो आणि अशी जी उंचावरील स्वच्छता आहे ती करणं खूप अवघड जातं. अगदी यामुळे कुठे पडलं, पाय दुमडतो, असा त्रास होतो किंवा इतर कोणाला तरी म्हणावं लागतं की हे काम करा किंवा त्यांच्यासोबत थांबावं लागतं. पण आजपासून अजिबात तुम्हाला हे त्रास होणार नाहीत. तर बघा अशा प्रकारे बॉटलला आपण कट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कपडा. तर इथे 2 कपडे आपल्याला लागणार आहेत. तर जुने मी 2 कपडे घेतलेले आहेत आणि याला बघा आपल्याला कसं वापरायचं आहे. याला मी असं फोल्ड केलेलं आहे, यापेक्षा जाड कपडा जास्त नाही लागणार आपल्याला. एक नॉर्मल लहान मुलाचं 8 वर्षाच्या मुलाचं टी शर्ट मी इथे घेतलेला आहे, तर तेवढ्या साईजचे कपडे आपल्याला 2 लागतील. आणि एक कपडा घ्यायचा असा गोलाकारात, त्याला गुंडाळून या ठिकाणी बॉटलमध्ये असं ठेवायचं. अगदी व्यवस्थित यावरती हा भाग बसतो. बॉटल जर मोठी असेल तर कपडा थोडा मोठा घ्या, पण तसं काही गरज पडत नाही, एवढ्या साईजची बॉटल देखील पुरेशी होते. यानंतर बघा आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे किंवा कपड्याचीच पट्टी तुम्ही कट करू शकता, ती आपल्याला यावरती अशी बांधायची आहे. म्हणजे आपण जे बॉटलमध्ये 2 कट केले होते ना, 2 पट्ट्या काढल्या होत्या, त्या भागामध्ये आपल्याला त्याचे जे दोन्ही साईड भाग आहेत त्यामध्ये अशा प्रकारे कपडा अडकून दोरीने व्यवस्थित यामध्ये हा पॅक करायचा आहे.
आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि आता बघा इथे आपण दोऱ्याने ना याला व्यवस्थित असं पॅक केलेलं आहे, टाईट केलेलं आहे. थोडं सैल जरी बांधलं तरी चालेल. आणि विशेष म्हणजे याचा जास्त मला फायदा असा वाटतो, एक तर स्वच्छता झाली की जो कपडा आहे यामधील तो काढून आपण स्वच्छ करून परत यामध्ये लावू शकतो. म्हणजे कसं घाण तर पंखा असतोच, तर त्याचे धूळ हे यावरती बसते, परत स्वच्छ करायचं असेल तर तुम्हाला याचा यूज देखील करता येतो. म्हणजे एकच वेळा तुम्हाला बनवायचा आहे. आता बघा एका साईडने आपण कपडा असा व्यवस्थित लावलेला आहे, त्यानंतर आपल्याला दुसरा कपडा घ्यायचा आहे आणि तो यामध्ये अशा प्रकारे ठेवायचा आहे. आता तुम्ही इथे जर छोट्या साईजची अपेक्षा बॉटल वापरली ना ती देखील चालते, काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण की पंख्याच्या ज्या पात्या असतात ना तर त्या अशा छोट्याच असतात, त्यामुळे छोट्या साईजची बॉटल देखील आपल्याला पुरेशी होते. तर आता दोन्ही साईडने असा कपडा मी ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक दोरा घ्यायचा आहे, पण या अगोदर आपण यामध्ये एक छोटासा भाग गोलाकार कट करणार आहोत, जेणेकरून याला उंचावरील आपल्याला पंखा स्वच्छ करण्यासाठी वापरता येईल. तर यासाठी बघा इथे मी दोऱ्याने एकदा हा कपडा यावरती असा लावून घेतलेला आहे. नाही लावला तरी चालेल, अगोदर छोटा सर्कल जरी कट केला तरी चालेल. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे हा साईडचा झाकणाचा भाग, जो की तुम्ही दुसऱ्या एखाद्या बॉटलचा देखील काढून घेऊ शकता किंवा याच बॉटलचा जरी काढला तरी चालेल. तर हा भाग बघा थोडासा आपल्याला अगदी जवळून नाही तर थोडा लांबून कट करायचा आहे, जेणेकरून हे व्यवस्थित बसेल अशा प्रकारे. आणि आता इथे मी हा कपडा थोडा वेळ बाजूला काढून ठेवलेला आहे. आता आपली जी दुसरी साईड आहे ना तर त्यावरती आपल्याला छोटा गोलाकार करायचा आहे, मोठा अजिबात करू नका, कारण की काय होतं प्लास्टिकचा भाग आहे थोडासा तो असा मोठा होतो नंतर. आणि इथे आपण जो समोरचा झाकणाचा भाग कट केला आहे ना तो यामध्ये आपल्याला फिट करायचा आहे. जास्त जर मोठा भाग झाला तर व्यवस्थित तो यामध्ये बसणार नाही, गळून पडेल, त्यामुळे छोटा भाग कट करा म्हणजे आपोआप ते व्यवस्थित टाईट बसतं. तर बघा एवढा गोलाकार मी कट केलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये दाबून हे व्यवस्थित बसवायचं, अगदी सहज बसतं, काही प्रॉब्लेम येत नाही. किंवा याला दोन पद्धतीने तुम्ही लावू शकता अशा प्रकारे, म्हणजे काय होतं हे यामधून अजिबात निघत नाही, व्यवस्थित टाईट यामध्ये हे बसतं. तर आपण याला छान असं व्यवस्थित यामध्ये बसवलेलं आहे. यानंतर बघा आपल्याला घ्यायचा आहे दुसरा कपडा आणि तो यामध्ये आपण अशा प्रकारे टाकून यावरती आपण जो दोरा बांधला होता ना याने व्यवस्थित यामध्ये दोरा व्यवस्थित लावून घ्यायचा. म्हणजे काय होतं जेव्हा आपण पंखा पुसत असतो ना तर त्यावेळेस तुम्ही जर याला लूज बांधलं तर ते सारखं सारखं निघतं, त्यामुळे टाईट यावरती दोरा अशा प्रकारे बांधून घ्या. बघू शकता प्लास्टिक बॉटलचा वापर करून हे टूल बनवणं किती सोपं आहे. तुम्हाला कोणत्याही वेगळ्या अशा गोष्टीची गरज पडत नाही, घरातीलच आपण काही गोष्टी वापरलेल्या आहेत, एकही रुपया खर्च होत नाही, जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटात हे बनवून तयार होतं आणि अगदी वर्षानुवर्ष आपण याचा वापर करू शकतो. यानंतर बघा आता थोडासा कसं आतमध्ये स्पेस असला पाहिजे, जो की आपोआप राहतोच, जे आपण पट्ट्या कट केल्या होत्या ना त्यामुळे. आणि दोन्ही कपडे आपण व्यवस्थित यावरती लावलेले आहेत. आता आपल्याला घ्यायची आहे एक लाकडी दांडी किंवा प्लास्टिकचा पाईप. इथे लाकडी दांडी बघा जुन्या वायपरची मी वापरलेली आहे, जी की घरामध्ये होती. आणि आता आपल्याला यावरती हे असं लावायचं आहे. व्यवस्थित टाईट ही दांडी ना खूप चांगलं या झाकणाच्या या भागावरती बसते. आणि आता बघूया त्याला कसं वापरायचं. तर आता बघा, जसं की मी आता खाली फरशीवरती उभा आहे, नाहीतर काय होतं आपल्याला खुर्चीवरती टेबलवरती उभा राहून पंखा साफ करावा लागतो. पण लांब दांडी वापरल्यामुळे सहज आपण पंख्याला अशा प्रकारे स्वच्छ करू शकतो. आणि यामुळे सर्वात विशेष म्हणजे खालून वरून दोन्ही साईडने पंखा खूप छान स्वच्छ होतो. आपल्याला खालच्या साईडने तर स्वच्छ आपण करतो, पण वरच्या साईडने स्वच्छ करता येत नाही. पण या पद्धतीने एकच वेळा यामध्ये फिरवलं तो दोन्ही साईड बघू शकता खूप छान स्वच्छ होतात, जी की वरची साईड पॉसिबलच नाही खुर्चीवर टेबलवर उभा राहिलं तरी स्वच्छ करणं, पण या पद्धतीमुळे सहज ती स्वच्छ होते. नक्कीच तुम्हाला पण या टूलमुळे खूप मदत होईल. बऱ्याच वेळा घरामध्ये कुणी नसलं की अगदी पंखा स्वच्छ करायचं म्हणलं तरी कोणाला बोलवावं लागतं किंवा अगदी बऱ्याच वेळा मदत घ्यावी लागते. पण यानंतर असं काहीच तुम्हाला करायची गरज नाही, ना टेबल ना खुर्ची, अगदी पंखा स्वच्छ होईल घरच्या घरी एका प्लास्टिकच्या बॉटलच्या मदतीने. नक्की करून बघा आणि याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. बघू शकता किती जास्त यामध्ये जाळे झाले होते किंवा धूळ होती, ती पूर्णपणे दोन्ही साईडने स्वच्छ आपण केलेली आहे. उंच लाकडी दांडी वापरायची म्हणजे कसं काय होतं, जास्त आपल्याला पंख्याच्या पाती अशा वाकड्या करायची गरज पडत नाही, खाली ओढायची गरज पडत नाही, म्हणजे खूप छान सरळच पाती राहतात आणि त्या पूर्ण पात्या आपण अशा प्रकारे स्वच्छ करू शकतो. बघू शकता खूप छान पंखा स्वच्छ केलेला आहे. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया.